नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाईंदर पश्चिम येथे एका व्यक्तीने एका लहान मुलीला आंघोळ करताना पाहिल्याची घटना उघडकीस आली. मुलीने ही माहिती तिच्या आईला दिली, ज्यांनी तत्काळ घराबाहेर CCTV camera बसवला. कॅमेऱ्यात आरोपीची हालचाल कैद झाली, ज्याला मनसे कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि भारतीय दंड संहिता कलम 77 अंतर्गत गुन्हा नोंदवला. या घटनेचा तीव्र निषेध करत मनसे नेत्या वैशाली येरुंडकर यांनी असे गुन्हे करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
काय घटना होती ते सांगाल का?
घटना अशी होती, गेले कित्येक दिवसापासून एक महिला आमच्या शाखेमध्ये येऊन तक्रार करत होती की त्यांच्याच एरियातला एक मुलगा जो सतत रात्री अपरात्री येऊन त्यांच्या घराच्या खिडकीमध्ये वाकून बघत असतो, फोटो काढत असतो, व्हिडिओ घेत असतो. त्यांच्या मुली आहे, तरुण 16 वर्षाची मुलगी आहे, ती बाथरूममध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा तो तिथे येऊन बसतो खिडकीमध्ये. तर आम्ही ह्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी त्यांना कॅमेरे लावण्याचा सल्ला दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी तिथे कॅमेरे लावले आणि ज्या वेळेस हे कॅमेरामध्ये सगळं रेकॉर्डिंग झालं की तो खरंच मुलगा तिथे जातोय आणि ते सगळे प्रकार करतोय, त्याच्यानंतर आम्ही त्याला चोप दिला. आम्हाला हे अधिकार आमच्या पक्षाने दिलेले आहेत आणि मला असं वाटतं की कायदा हातात घेणं ही आताची खरंच गरज आहे. जोपर्यंत अशा लोकांना शासन भेटत नाहीये, जोपर्यंत अशा प्रकारे चोप दिला जात नाहीये, तोपर्यंत कुठेतरी हे प्रकार थांबणार नाहीये. आणि हे जर थांबवायचे असतील तर मी सगळ्या महिलांना आवाहन करते की तुमच्या एरियामध्ये जर असा कुठलाही प्रकार अनुचित घडत असेल तर समोर या, चोप द्या, शांत बसू नका.
सर, बताइए कल क्या मामला हुआ है? महाराष्ट्र नवनिर्माण सेना के कुछ पदाधिकारियों ने एक व्यक्ति को आपके हवाले किया है.
भाईंदर पुलिस स्टेशन के जुरिस्डिक्शन में रात को एक वारदात हुई है. उसमें एक महिला, कंप्लेनेंट महिला हमारे पास आई थी. उसका बोलना ऐसा है कि उसके घर के पीछे एक जगह है, वहाँ से कोई एक लड़का है जो अपराधी, इस गुनाह का जो अपराधी है, वो उसके घर में झांकता रहता था. तो जो कंप्लेनेंट है उसके घर में CCTV कैमरे भी है, उनके पास फुटेज भी है और लोकल जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना के कुछ लोग हैं तो उन्होंने उस लड़के को पकड़ के पुलिस के हवाले किया था. उस पीड़ित महिला के कंप्लेंट पे हम लोग ने यहाँ पे BNS 77 यानी पहले के IPC 354C के तहत हमने ऑफेंस रजिस्टर किया हुआ है.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.